तर शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आलेली आहे. अपक्ष उमेदवार रवींद्र थोरातांकडून ही याचिका दाखल करण्यात आली आहे. बांगर यांनी नॉमिनेशन अर्जासोबत मतदार यादीची सर्टिफाईड कॉपी जोडली नसल्याचा आरोप करण्यात येतोय. संतोष बांगरांचा नॉमिनेशन अर्ज रद्द करण्याची मागणी आता केली गेलेली आहे. ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपल्या प्रतिनिधी उर्वशी खोना. उर्वशी, काय ताजे अपडेट आहेत? यावेळी बांगरांविरोधात याचिका दाखल करण्यात आली आहे.
उमेदवार रवींद्र थोरात जे आहेत त्यांच्याकडून ही पिटिशन दाखल केलेली. शिवसेना शिंदे गटाचे जे संतोष बांगर आहेत यांच्या विरोधात सुप्रीम कोर्टात यांनी रिट पिटिशन फाईल दाखल केली आहे. आता त्याचा कोणत्या प्रकाराने आणि कधी त्याची सुनावणी होणार हे बघितलं जाणार. पण बांगर यांनी नॉमिनेशन फॉर्म सोबत मतदार यादीची सर्टिफाईड कॉपी जोडली नाही आहे, याला घेऊन पिटिशन दाखल केलं गेलं आहे. इतकंच नव्हे तर जे रिटर्निंग ऑफिसर आहेत त्यांच्याकडे अपक्ष उमेदवार रवींद्र थोरात हे गेलेले ऑब्जेक्शन घेऊन, पण ते फेटाळल्या गेल्यानंतर जे आहे आता अपक्ष उमेदवार जे आहेत त्यांनी सुप्रीम कोर्टाचा दरवाजा खटखटवलाय.
अगदी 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 धन्यवाद उर्वशी, ताजे अपडेट देण्यासाठी. आम्ही वेळोवेळी तुमच्याकडून या संदर्भातले ताजे अपडेट घेत राहणार आहोत.
Zee चोवीस तास.